तुकाराम.
माऊली
ज्ञानेश्वर महाराज की जय. विनायकं गुरुर्नौमि साखरे नाम विश्रुतम्. ईशान चरण सानिध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंश विख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धहीनमुक्तये. ज्ञानप्रतापविलसतवचनमृतञ्च अद्वैतभावपटुता हितबुद्धिरस्य ज्ञानेश्वर भगवान श्रीरंगनाथ गुरुराज नमोस्तुभ्यम्.
उमला 25 अष्ट एव तत्व ते विडा ते विदा स्पष्ट. हे दृश्य तू द्रष्टा जाण ए तू केम थाईसा वेद प्रमाण. अमला 25 या अष्ट एवा तत्व 23 स्पष्ट. हे दृश्य तू द्रष्टा जाण ए तू केम थाईस वेद प्रमाण. आजच्या श्लोकामध्ये रामगुरु बाबा चिंतन सांगत असताना तुला आत्तापर्यंत मी सांगितलं की स्थूल देहाचे 25 तत्व आणि जागृतीचे 8 तत्व असे मिळून 33 तत्व हे तुला स्पष्ट कळाले, लक्षात आले. पण हे 33ला 33 कळाले नाही आणि 33 बिनचूक मला कळाले. पृथ्वीचे 5, पाण्याचे 5, अग्नीचे 5, वायूचे 5 आणि आकाशाचे 5, पाचा पाचा 25 तत्व. हे आपण अगोदर त्याचं चिंतन केलं. देह हा पाचाचा आणीला उसना, त्याला प्रमाण येतं. शिखी ज्याची त्याशी देणे लागे. शेवटी ज्याची त्याला उसना आणलेली गोष्टी व्यवहार येतो. ते मग 50 वर्षे ठुली काय, 60 वर्षे ठुली काय, 70 वर्षे ठुली काय, 80 वर्षे ठुली काय, का 100 वर्षे ठुली काय, उसनी वस्तू किती जरी वर्षे ठुली तरी पण ती ज्याची त्याला काय करावं लागते, द्यावाच लागते. शिखी ज्याची त्यास, शेवटी ज्याची त्याला द्यावा लागती. हा नियम आहे जगाचा, सृष्टीचा, ईश्वराचा.
म्हणून पंचमहाभूताचा गोंधळ. इथं कशाचा गोंधळ?
पंचमहाभूत.
हा, हे सगळा गोंधळ आहे चालू. कशाचा? जसं लेकरायचा गोंधळ, वारकऱ्याचा बी गोंधळ, गोंधळाच प्रकार आहे. त्याचा हरिनामाचा गोंधळ, लेकरायचा खेळण्याचा गोंधळ, घरात बायको नवरा बायकोचा गोंधळ, म्हणजे हे सगळे गोंधळच आहेत. तसं इथं बी पंचमहाभूताचा गोंधळच. पण एकूण एकाचे ते दुश्मन असून बी ईश्वर सत्तेनं गोडी गुलाबीनं एका जागी राहिले. एकूण एकाचे वैरी आहेत ते.
हो.
पाणी, अग्नी किंवा पाणी आणि माती. पाणी जर जास्त झालं तर मातीला विरघळून टाकतं, माती जर जास्त झाली तर पाण्याला शोषून घेते. म्हणजे एकूण एकाचे ते काय आहेत?
वैरी.
वैरी आहेत. पाणी जास्त झालं तर अग्नी विझून जातो, अग्नी जास्त झालं तर पाण्याला जाळून टाकतो. असे दुश्मन आहेत एकूण एकाचे. तरी पण ईश्वर सत्तेनं ह्या शरीरात गोडी गुलाबीनं राहिली. कसे राहिले ते?
गोडी.
हा, पाणी शरीराला आटवीत नाही, मातीला, माती शरीराला पाण्याला गिळून घेत नाही, अग्नी बी पाण्याला जाळीत नाही. एका ठिकाणी नाही तर पहा तुम्ही, अग्नी पाणी एका ठिकाणी राहील का? हं? राहत नाही. माती पाणी एका ठिकाणी राहील का? राहत नाही. वारा जास्त झाला तर अग्नी विझून जातो, आणि वारा नसला तरी अग्नी राहत नाही. तरी पण इथं अग्नी राहिला, त्याचं जमायलं. जसं ते आपण गोकुळात पाहिलं, मुंगूस आणि सर्प संग खेळत होते. बासरी देव वाजायचे कृष्ण परमात्मा, तर मुंगूस आणि सर्प संग खेळायचे, वाघ आणि गाई संग राहत्या.
हो. एका जागी. एका जागी.
काऊन की तिथं कोण होते? ईश्वर होता. कृष्ण म्हणजे कोण होता? ते ईश्वर सत्तेनं हा चाललं होतं ते सगळं. म्हणून वैर विसरून, सगळे वैर विसरून ते एका ठिकाणी रमायते राहते, एका कळपात राहते. तसं इथं सगळा वैर विसरून ईश्वराच्या सत्तेनं एका ठिकाणी राहिले. रूपक केलेलं ना गवळणीचं त्या, गाई व्याघ्र एका ठिकाणी चरती, गाई व्याघ्र एका ठिकाणी चरती, असं रूपक केलेलं आहे त्या गवळणीत नामदेव महाराजांनी. तसं इथं बी एकूण एकाचे असणारे दुश्मन असणारे पण गोडी गुलाबीनं राहिले ते पंचमहाभूत. त्याचं कारण ईश्वराची काय सत्ता आहे याच्या पाठीमागं. पाहणं काय सत्ता आहे ईश्वराची जगामध्ये.
वाऱ्याने एका ठिकाणी राहू नये, समुद्राने आपल्या रेखा ओलांडू नये, पृथ्वीने आपली भूत पाळावी. ही कोणाची सत्ता आहे? ईश्वराची. जर समुद्राने मर्यादा टाकली तर पर्वती बैसाखानं सांडावी, त्यांनी आपली जागा. तो म्हणला मला लय आता कर्म ना, मी फिरून येतो, कसं होईल जगाचं?
नाही.
म्हणून त्यांनी आपली बैसाखा सांडू नये. अशी ही सगळी समुद्री रेखा न ओलांडावी, मर्यादा न सांडावी, वायूने क्षणभर एका ठिकाणी थांबू नये, पर्वती रेखा न ओलांडावी, हे सत्ता माझी. ही सत्ता कोणाची आहे?
माझी.
माझी भगवंत म्हणतात. तसं इथं पंचमहाभूताचं 25 तत्वाचा हा स्थूल देह आणि 8 तत्वाचा असणारी जागृती, ही जी अवस्था आहे आपल्याकडे आलेली, ही मिळून 33 तत्व झाले. आणि ह्या 33 तत्वाला 33 जाणणारा मी वेगळा आहे. ह्या 33ला जाणणारा मी कसा आहे? हे 33 मी नाही, याच्यातलं माझं काहीच नाही.
वेगळा आहे.
याला जाणणारा मी द्रष्टा साक्षी वेगळा आहे. हे सगळं अनेक भूताचं तयार झालेलं आहे, 33 तत्वापासून तयार झालं. म्हणून याला जाणणारा मी साक्षी द्रष्टा भिन्न आहे. मी याला पाहणार आहे. हे पाहण्यात आलं, मी पाहणार आहे. हे दृश्य आहे, त्याचा मी द्रष्टा आहे. हे माझ्या प्रकाशाने प्रकाशित झालं, मी याचं प्रकाशन केलं. जसं खांब पाहिला तर खांबाहून पाहणारा कसा ठरला?
वेगळा.
वेगळा ठरला. सदरा पाहिला, सदरा पाहणारा सदऱ्याहून वेगळा ठरला.
वेगळा.
अनेक वस्तू पाहिल्या, त्या अनेक वस्तूहून पाहणारा जो आहे तो कसा आहे?
वेगळा. वेगळा.
तसं शरीर बी पाहिलं, काय पाहिलं? शरीर बी पाहिलं, पंचमहाभूताचं एका एका भूताची पाच पाच तत्व जागृती पाहिली, ही असणारी 8 तत्वाची ती बी मी पाहिली. म्हणून या सगळ्याचा पाहणारा मी द्रष्टा साक्षी याच्याहून कसा आहे?
वेगळा.
हा, जे पाहण्यात एक म्हणून असं शास्त्र आहे, जो जाणणार आहे जाणण्यात येणाऱ्या वस्तून कधी बी भिन्न असतो.
बरोबर.
जाणणारा जाणण्यात येणाऱ्या वस्तून कसा असतो?
वेगळा.
वेगळा असतो. जाणणारा जाणण्यात येणारी वस्तू कधीच नसतो.
नाही.
जो जाणतो तो जाणण्यात येणाऱ्या वस्तून कसा असतो?
वेगळा.
वेगळा असतो. म्हणून आणि बघा, तुम्ही तुम्हालाच पाहिलं आणि तुम्ही बी मनाला पाहिलं, तुम्ही बी मन इंद्रियाला पाहिलं, मन इंद्रिय घेऊन तुम्ही पिंडाला पाहिलं, मन इंद्रिय पिंड घेऊन तुम्ही जगाला पाहिलं. कसं कसं पाहिलं? हे असं असं पाहिलं. तुम्हीच पाहिलं तुमच्या मनाला. तुमचं मन कोणाला कळतं? हा, किती जवळचा माणूस असू द्या, फक्त तुमचं मन ईश्वरालाच कळतं.
कोणाला कळत?
ईश्वराला.
न सांगता तुम्हा कळो येते अंतर विश्वी विश्वंभर परिहर न लगे.
अंतर.
फक्त देव सोडून तुमचं मन कोणालाच कळत नाही. कोणाला कळत मग तुमचं मन? ए, तुमच्या जवळच्याला कळतं का? भोवतालच्या लोकांना कळतं का? किती जवळच असू द्या, हा, तुमचं मन त्याला कळत नाही. म्हणून ध्यानात घ्या, मंदोदरीला कळालं नाही रावणाचं मन. कोणाला? रावणाला गण समजून सांगितलं की तू सीता दी, सीता देऊन नेऊन द्या. मला स्वप्न पडलं संध्याकाळी, स्वप्नात मी असं विचित्र पाहिलं. बसा मामा, की समुद्रावरून पूल बांधला, सगळं सैन्य घेऊन राम लक्ष्मण कुठे आले? लंकेत आले आणि सगळे राक्षस मेले आणि शेवटी तुमचे बी 10 तोंड खाली गळून पडले. हे मी मन स्वप्न सांगे मंदोदरी, लंका वेढली असं स्वप्न सांगू लागली कोण?
वानरी.
मंदोदरी. कोणाला? रावणाला. पण रावणाच्या मनात इकडेच होतं. रावणाच्या मनात काय होतं ते रावणालाच माहीत होतं. काऊन की ज्यावेळेस नारद आले, पूजा केली नारदाची आणि नारदाला एक प्रश्न केला रावणाने, मी तर मुक्त होईल, याच्यात काय नवल आहे, माझ्या सामर्थ्य आहे, मी मुक्त होईल, पण मला सगळी नगरीच काय न्यायची, मुक्त करायची. माझी राक्षस सगळे जे येतं ते पाताळातले असू की कोणते असू, सगळेच मला काय करायचे?
हो. मुक्त करायचं.
मुक्त करायचे. हा, काय करू सांगा?
नाही.
आपल्याला आपल्यात.